नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर खोकल्याच्या त्रासापासून व सर्दीचा देखील त्रास असेल, यामुळे नाक गच्च होणे, घशाला त्रास होणे, बोलायला देखील त्रास होणे, घसा आतमध्ये लाल होऊन जाणे, या संपूर्ण सर्दी पडशाच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती जुनाट व आयुर्वेदिक उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे कितीही भयंकर खोकल्याचा त्रास येत असेल, ज्यामुळे कितीही भयंकर खोकल्याचा त्रास होत असेल किंवा भयंकर सर्दी देखील झाली असेल किंवा बाराही महिने आपल्याला सतत हा त्रास जाणवत असेल तरी देखील या संपूर्ण त्रासापासून पूर्णपणे सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तरी देखील या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सहजतेने या रामबाण उपायाने आपली सुटका होण्यास मदत होणार आहे. आणि हो, हा जो उपाय आहे ना, हा संपूर्ण आयुर्वेदिक असल्यामुळे आपण हा लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो, कारण यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी आपल्याला एक मातीचे कुठलेही छोटेसे भांडे लागणार आहे. येथे मी मातीची पंती घेतली आहे. ही स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. ही जी पंती आहे ही आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचे आहे. यासाठी आपण गाईच्या किंवा म्हशीच्या कुठल्याही तुपाचा वापर करू शकतो. आणि यातच आपण दोन चुटकी भरून लाहोरी मीठ टाकणार आहोत, म्हणजेच उपवासाचे मीठ, म्हणजेच उपवासाचे मीठ. व आता गॅस बंद करून हे गरम गरम असतानाच यामध्ये अर्धा लिंबू लगेचच पिळून घ्या. याप्रमाणे अर्ध्या लिंबूचे रस. याप्रमाणे आपले छान मिश्रण तयार झाले आहे. आता तयार झालेले जे मिश्रण आहे हे एका पात्रात काढून घ्यायचे आहे. व हे नॉर्मल कोमट झाले की ज्या व्यक्तींना सर्दी खोकल्याचा त्रास होतो अशा व्यक्तींनी, मोठ्या व्यक्ती असतील तर एका वेळेस दोन चमचे भरून हे पेय सिरपप्रमाणे ज्याप्रमाणे औषध पितो त्याप्रमाणे पिऊन घ्यायचे आहे. आणि लहान मुले असतील तर एका वेळेस एक चमचा भरून हे मिश्रण प्यायला द्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर साधारण अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये.
नॉर्मल त्रास असेल तर फक्त दोन वेळेस या मिश्रणाचा वापर करायचा आहे, परंतु अति जास्त त्रास असेल तर दिवसभरातून तीन वेळेस या मिश्रणाचा वापर करायचा आहे. आणि ज्या व्यक्तींना जुनाट खोकल्याचा त्रास आहे, सर्दीचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी सात दिवस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्या सर्दी खोकल्याचा त्रास सहजतेने कधी निघून गेला हे देखील आपल्याला कळणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या आयुर्वेदिक आणि जुनाट उपायाने नक्कीच होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.